गेल्या काही वर्षांपासून चर्चेत असणारं नाव म्हणजे गौतमी पाटील आणि तिचे डान्सचे कार्यक्रम. पण 4 दिवसांपासून गौतमी वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. वडगाव बुद्रुक परिसरातील एका रिक्षाला गौतमी पाटीलच्या एका गाडीने धडक दिली होती आणि त्यात रिक्षाचालक जबर जखमी झाला होता. पण अपघात होताच गौतमीची गाडी बाजूला करण्यासाठी क्रेन बोलावण्यात आली. त्यानंतर हे प्रकरण शांत झालं तर जमा होतं. मात्र काल चंद्रकांत पाटील यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये चंद्रकांत पाटील हे त्या गौतमी पाटीलला उचलायचं की नाही असा थेट सवाल डीएसपी यांना करताना दिसत असल्याने एकच खळबळ उडाली आहे. आता या व्हिडिओत चंद्रकांत पाटील नक्की काय काय म्हणाले, गौतमी पाटीलला खरंच अटक होणार का, त्या दिवशी वडगाव बुद्रुक जवळ नक्की काय घडलं, त्या अपघातात गौतमी पाटीलची काही चुकी होती का, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यातील मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव पुलाजवळ 30 सप्टेंबर रोजी एका हॉटेलसमोर एक रिक्षा उभी होती. त्यात रिक्षाचालकासह 2 प्रवासी होते. ही रिक्षा होती संभाजी विठ्ठल मरगळी यांची. तेव्हाच नेमकी एक गाडी भरधाव वेगाने आली आणि तिने रिक्षाला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की रिक्षा 2 वेळा पलटी झाली आणि रिक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या अपघातात संभाजी मरगळे आणि रिक्षातील 2 प्रवासी सुद्धा गंभीर जखमी झाले होते. पण प्रकरण इतकंच नाही. ही चारचाकी गाडी होती गौतमी पाटीलची. अपघात होताच गौतमीची गाडी क्रेन बोलावून संशयितरित्या उचलण्यात आली आणि गाडीत असलेली सगळी व्यक्ती यांनी तिथून काढता पाय घेतला. मात्र गौतमी पाटीलला उचलायचं की नाही? गौतमी नव्हती तर कोणीतरी ड्राईव्ह करत असेल ना? का भूत ड्रायव्हिंग करत होता तर कोण दयाळू त्याला पकडायला गेला, आज असं म्हटलं जातं. या अपघाताच्या वेळी गौतमी पाटील कारमध्ये नव्हती. मात्र रिक्षाचालकाच्या नातेवाईकांनी गौतमी पाटील हिला अटक करा आणि तिच्यावर कारवाई करा अशी मागणी लावून धरली आहे. गौतमी पाटीलला अटक करून Police ठाण्यात आणा या मागणीसाठी शुक्रवारी रिक्षाचालकांच्या नातेवाईकांनी सिंहगड Police ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी रिक्षाचालकांच्या एका नातेवाईकाने सांगितलं की 30 सप्टेंबरला आमचा भाऊ पहाटे 5 वाजता 10 रुपये मिळवण्यासाठी पॅसेंजरची वाट बघत उभा होता. त्याची रिक्षा रस्त्याच्या कडेला उभी होती. त्यावेळी मागून एक कार आली आणि त्याला ठोकून निघून गेली. ही धडक इतकी जोरदार होती की रिक्षा 3 वेळा पलटी झाली आणि आमचा भाऊ जखमी होऊन रस्त्यावर पडला. या अपघातानंतर ज्या कारने धडक दिली त्यामधील लोक खाली उतरले आणि निघून गेले. मात्र अर्ध्या तासाने एक व्यक्ती पुन्हा आला आणि त्याने त्याच्यासोबत टोईंग व्हॅन आणली. टोईंग व्हॅनच्या क्रेनने गौतमी पाटीलची कार टो करून घटनास्थळावरून नेण्यात आली. मात्र आमचा भाऊ जखमी अवस्थेत तसंच रस्त्यावर पडून होता. त्याच्याकडे कुणीही बघितलं नाही. रिक्षावाल्यांनी वेळीच मदत केली म्हणून आमच्या भावाचा जीव वाचला, असा आरोप रिक्षाचालकाच्या नातेवाईकांनी केला. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला असून ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी गाडीमध्ये गौतमी पाटील नसल्याचे सांगितले जाते. मात्र कुटुंबियांनी आरोप केला की आम्हाला सीसीटीव्ही फुटेज दाखवलं जात नाही, गाडीमध्ये कोण होतं हे सांगितलं जात नाहीये, गौतमी पाटीलला अटक करा अशी मागणी त्या रिक्षाचालकाच्या कुटुंबियांनी केली आहे. यासोबतच त्यांनी पोलिसांवर सुद्धा गंभीर आरोप केले आहेत. चंद्रकांत पाटलांच्या भेटीसाठी रिक्षाचालकाची मुलगी पोहोचली होती. या दरम्यान चंद्रकांत पाटील यांनी थेट Police स्टेशनला फोन करून म्हटलं की गौतमी पाटील उचलायचा की नाही, ती गाडी कोणाची तरी आहे ना?
रिक्षावाला गंभीर आहे, त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसलीय. तिला म्हणावं तू असशील गौतमी पाटील वगैरे, पण त्यांचा खर्च तरी कर म्हणावं. तुम्ही लक्ष घाला असं चंद्रकांत पाटील यांनी डीएसपी यांना म्हटल्याचं व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय. यानंतर Pune पोलिसांनी गौतमी पाटीलला नोटीस पाठवली. ठाकरेंच्या शिवसेनेने देखील गंभीर आरोप करत Police स्टेशन बाहेर आंदोलन केलं. अपघातानंतर कारचालक फरार झाला होता, मात्र सीसीटीव्ही फुटेज तपासून पोलिसांनी 30 वर्षा वाहन चालकाला अटक केली आहे. ज्या वाहनाने रिक्षाला धडक दिली ते वाहन गौतमी पाटीलच्या नावाने असल्यामुळे सिंहगड रोड पोलिसांनी तिला नोटीस पाठवली आहे. या अपघात प्रकरणी चौकशीसाठी हजर राहावं असं या नोटीसमध्ये बजावण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पण रिक्षाचालकाच्या मुलीने माध्यमांशी बोलताना मोठा खुलासा केलाय. मुलीनं म्हटलं आहे की फिर्यादी बदलण्यात आला आहे, जो आरोपी अटक केलाय तो मुख्य आरोपी नाही. आम्हाला फक्त एक सीसीटीव्ही फुटेज दाखवलं, पण त्यात स्पष्ट काही दिसत नाहीये. गौतमी पाटील कारमध्ये उपस्थित होत्या. त्या सेलिब्रिटी आहेत म्हणून हे प्रकरण दाबण्याचा प्रकार चालू आहे का? दोनदा नोटीस पाठवून पण गौतमी पाटील का आल्या नाहीत? इतकं कमकुवत आहे का आपलं Police प्रशासन? पंचनामा न करता गाडी तिकडून कशी काय हलवली, असे प्रश्न या मुलीने उपस्थित केले आहेत. पुण्यातील सिंहगड Police स्टेशनसमोर शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी गौतमी पाटील विरोधात आंदोलन केलं. गौतमी पाटीलला अटक करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. शिवाय अपघात झाल्यावर गाडी बाजूला करण्यासाठी क्रेन कुणाकडून बोलावण्यात आली, यासाठी कुणी फोन केला आणि त्याचा उद्देश काय होता याचा सविस्तर तपास केला जाईल. अपघाताच्या वेळी गौतमी पाटील वापरत असलेली गाडी कुठून आणली होती, ही गाडी भाड्याची होती की अन्य कोणाची, याबद्दलची कागदपत्रे आणि माहिती तपासली जाईल. या घटनेच्या आणि त्यापूर्वीच्या मार्गावरील सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासले जाणार आहेत. यामुळे गाडीचा वेग, अपघाताचं नेमकं कारण आणि अपघातानंतर काय घडलं याचा संपूर्ण घटनाक्रम स्पष्ट होऊ शकेल. बाकी या घटनेवर तुमचं काय मत आहे? गौतमी पाटीलला खरंच अटक व्हायला हवी का? तिची खरंच या प्रकरणात चुकी आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच भन्नाट Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.